पिपळगाव ग्रामस्थांचा वेकोली विरोधात आक्रोश, नऊ ऑक्टोबर रोजी रस्ता रोको आंदोलन. सरपंच दीपक मत्ते व ग्रामस्थांचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील पिपळगाव परिसरात वेकोलीच्या खाणीमुळे निर्माण झालेल्या धूल प्रदूषण, आरोग्याचे प्रश्न आणि शेतीपूरक जमिनींचे नुकसान या गंभीर समस्यांबाबत ग्रामस्थ आक्रोश व्यक्त करीत आहेत. या समस्यांबाबत माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पेदुरकर यांच्या नेतृत्वात सरपंच दीपक मत्ते व ग्रामस्थांनी तीन ऑक्टोबर रोजी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर समस्यांवर तातडीने तोडगा काढण्यात आला नाही तर नऊ ऑक्टोबर रोजी पिपळगाव परिसरात रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी वेकोली प्रशासन व संबंधित अधिकाऱ्यांवर राहील, असेही निवेदनात नमूद करण्यात आले.
वेकोली वणी नॉर्थ क्षेत्राच्या बेजबाबदार धोरणामुळे निळापूर, ब्राह्मणी, कोलेरा, पिंपरी अहेरी, पिंपळगाव, जुनाड, बोरगाव, उखणी ह्या सर्व ग्रामस्थांना, आजूबाजूच्या परिसरातील सर्व जनतेंना होत असलेल्या त्रासामुळे रस्ते खराब झाले, वीज, शेतीचं नुकसान, आरोग्याचं नुकसान. त्यांनी जे रस्ते परावर्तित केले ते रस्त्याचं काम अजून पूर्ण झालं नाही. ह्या सर्व मागण्यांचे आम्ही वारंवार वणी क्षेत्राचे ए जी एम यांना निवेदन केले, परंतु त्यांनी कुठलंही निवेदनाचं उत्तर दिलं नाही किंवा साधा फोनसुद्धा केला नाही. तर येत्या नऊ ऑक्टोंबरला आम्ही जुनाड फाटा येथे सर्व परिसरातील जनतेने जनतेच्या वतीने आंदोलन करण्याचं ठरविलं आहे. विजूभाऊ यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही वणीचे उपविभागीय अधिकारी साहेब यांना आंदोलनाचं निवेदन दिलं आहे आणि येत्या नऊ तारखेला आम्ही तिथे आंदोलन करणार सकाळी सहा वाजतापासून.
लिमिटेड वणी नॉर्थ क्षेत्रधारा क्षेत्रधारा निळापूर, ब्राह्मणी, फुकणी, पिंपळगाव, जुनाड या मार्गावरील जे प्रश्न निर्माण झाले आहेत, हे प्रश्न सोडवण्याकरिता सभोवतील नागरिकांनी, ग्रामवासियांनी या आंदोलनात सहभागी होऊन हे आंदोलन मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून कसं करता येईल आणि वेकोलीला वेकोलीच्या माध्यमातून आपले मागण्या कसं सोडवते याकरिता सर्वांनी एकत्रित येऊन रस्त्यावर उतरावे ही विनंती.
वेस्टर्न कोलफील्ड वणी नॉर्थ एरियाच्या अंतर्गत चालणाऱ्या कोळसा खाणकामामुळे निळापूर, बामणी, अहेरी, पिंपळगाव, जुनाड, बोरगाव, उकणी या रस्त्यालगतच्या गावामध्ये गंभीर प्रश्न निर्माण झाले म्हणून आज उपविभागीय अधिकारी यांना श्री दीपकजी मत्ते सरपंच पिंपळगाव, अतुलभाऊ बोंडे माजी सरपंच कोल्हार पिपरी, बाळूभाऊ धामणकर माजी सरपंच ब्राह्मणी अनिलभाऊ बोडाले, सरपंच निळापूर संजयभाऊ ठाकरे, महेशभाऊ देठे, तालुक्याचे अध्यक्ष व पुनवटगावचे सरपंच प्रदीपभाऊ जेऊरकर, अनंतभाऊ बोडे या सर्व समस्याग्रस्त कोळसा खाण परिसरातील नागरिकांना समर्थन करण्यासाठी या ठिकाणी निळापूर बामणी, अहेरी पिंपळगाव उकणी या रस्त्यावर त्या गावाला जाणारे शासकीय रस्ते मोडून परावर्तित नवीन रस्ते निर्माण केले, परंतु कोळसा वाहतूक आणि ग्रामस्थासाठी स्वतंत्र रस्ते हे अजूनही निर्माण न केल्यामुळे रस्त्यावरून होणाऱ्या धुळीमुळे शेतपिकाचे नुकसान, त्या ठिकाणी येणारे विद्यार्थी, गावकरी, बैलबंडीधारक या सर्वांनाच त्रास होत आहे. त्याची स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी निर्माण करण्यात यावी. पिंपळगाव गावाजवळ ओबीचे ढिगारे, धोकादायक ढिगारे उभारून जो त्या गावाला धोका होण्याची शक्यता आहे ते सुरक्षित या ठिकाणी करण्यात यावं. पिंपळगाव येथील उर्वरित जमीन या ठिकाणी संपादित करण्यात यावं. या सगळ्या प्रमुख मागण्याला घेऊन या ठिकाणी सात मागण्या ज्या विशेष मागण्या होत्या या संदर्भात मागील दोन महिन्यापूर्वी पिंपळगावचे सरपंच श्री मत्ते यांनी वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडचे महाप्रबंधक भालळ वसाहत यांना पत्र दिले, परंतु त्यांच्याकडनं अजूनही कारवाई झाली नाही. प्रशासनाच्या वतीनं सुद्धा त्यांना पत्र पाठवले आले, परंतु अजूनही या संदर्भातल्या उपाययोजना न झाल्यामुळे नाईलाजाने या परिसरातील सरपंच, ग्रामस्थ यांच्या मनामध्ये वेकोलीच्या विरोधात प्रचंड आक्रोश आहे आणि याचाच परिणाम आहे की या प्रश्नाला निकाली लावावे म्हणून नऊ ऑक्टोबरला सकाळी सहा वाजतापासून निळापूर बामणी, पिंपळगाव उकणी या रस्त्यावर कोळसा वाहतुकीची रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. जोपर्यंत या ठिकाणी प्रश्न निकाली लागणार नाही तोपर्यंत या सात गावातील नागरिक या रस्त्यावर उतरून लोकशाही मार्गाने आपला न्याय मागतील.